नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी अनंता शिंदे यांचा यू टर्न. आमदार श्वेता महाले यांची मागितली माफी. भाजप सोडून शिवसेनेत प्रवेशानंतर राजकीय वातावरणात खळबळ. बुलढाणा भाजप जिल्हा सचिव पदाचा राजीनामा देत आज शिवसेनेत प्रवेश केलेले भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांचे निकटवर्तीय व खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे अनंता शिंदे यांनी आता एक मोठा राजकीय यू टर्न घेतला आहे. त्यांनी एका व्हिडिओ संदेशाच्या माध्यमातून चिखली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार श्वेता महाले तसेच भाजप कार्यकर्त्यांची सार्वजनिकरित्या माफी मागितली आहे. या व्हिडिओमध्ये अनंता शिंदे यांनी स्पष्टपणे म्हटले आहे की, मी पत्रकार परिषदेत केलेल्या वक्तव्यांमुळे आमदार श्वेताताई महाले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना झालेला गैरसमज व मानसिक त्रासाबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या विधानांचा आमदार महाले यांच्याशी काहीही संबंध नाही. त्यांचा कुठल्याही प्रकारच्या राजकीय कारस्थानाशी संबंध जोडणे चुकीचे होते. अलीकडेच झालेल्या पत्रकार परिषदेत अनंता शिंदे यांनी भाजपमधील अंतर्गत राजकारण व काही नेत्यांवरील गंभीर आरोप करत काही गुप्त राजकीय हालचालींचे उघड केले होते. त्या वक्तव्यांमुळे पक्षात मोठे राजकीय वादळ निर्माण झाले होते. तथापि आज अचानक व्हिडिओद्वारे दिलेल्या स्पष्टीकरणाने आणि माफीने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. पक्षवर्तुळात सध्या या घडामोडींमुळे चिखली विधानसभा परिसरात राजकीय चर्चा चांगल्याच रंगल्या आहेत. काहीजण या माफीनाम्याला दबावाचा परिणाम म्हणत आहेत, तर काहीजण शिंदे यांचा आत्मपरीक्षणाचा निर्णय असल्याचे मत व्यक्त करत आहेत. भाजप कार्यकर्त्यांनी या विधानानंतर दिलासा व्यक्त केला असून आता परिस्थिती काहीशी शांत झाल्याचे दिसत आहे. दुसरीकडे शिवसेना शिबिरात मात्र या घटनेमुळे थोडी अस्वस्थता निर्माण झाल्याची चर्चा रंगली आहे. संपूर्ण घटनेने बुलढाणा जिल्ह्याच्या राजकीय पटलावर नव्या समीकरणांची शक्यता निर्माण केली आहे. आगामी काळात अनंता शिंदे आणि विजयराज शिंदे यांची भूमिका काय असेल, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आरोप केला आहे, तो आरोप आमदार गायकवाड यांनी एक वर्षापूर्वीच माझ्यावर केला होता की मी 5 कोटी रुपये घेतलेत, 1.5 कोटीची डिफेंडर घेतली, अशा प्रकारचा आरोप आणि 4-5 लोकांची नावं ही सर्व वृत्तपत्रांनी आणि सर्व चॅनलवाल्यांनी दाखवलेली आहे. तोच आरोप शिळ्या कडीला ऊत देण्यासारखा अनंत शिंदेच्या तोंडून आता केला जात आहे. याचा बोलता धनी कोण आहे हे सर्व बुलढाणेकरांना माहीत आहे, सर्व लोकांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे. अनंता शिंदे हा वैफल्यग्रस्त झाला आहे, डिप्रेशनमध्ये गेलेला आहे. त्याला नगरपालिकेचं तिकीट पाहिजे होतं. त्या तिकिटाच्या आमिषापोटी त्याच्या तोंडून अशा प्रकारचे हे सगळे वक्तव्य, माझ्यावरचे आरोप या ठिकाणी सुरू आहेत. प्रतापराव जाधव यांच्या लोकसभेच्या वेळेस मी भरलेला अर्ज प्रदेशाध्यक्ष तत्कालीन माननीय बावनकुळे साहेब यांनी स्वतः व्हिडिओ तयार करून त्या ठिकाणी पाठवला. त्यांच्या आदेशानुसार प्रतापराव जाधव हे स्वतः माझ्या घरी त्यावेळेस 3 तास येऊन बसले, आपल्या सर्व पत्रकारांच्या समोर ते बोलले. त्यानंतर त्या ठिकाणी माझा अर्ज विड्रॉल झाला आहे. आणि हे सर्व बोलण्यासाठी दोन दोन वर्ष लागतात, एक एक वर्ष लागते. हे न समजण्या इतकं खुळे किंवा आंधळे लोक नाही आहेत, मतदार नाही आहेत. मतदारांना चांगल्या पद्धतीने कळते आहे की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची प्रतिमा मलिन करणे आणि स्वतःचा कुटील डाव साध्य करणे हे आमदार गायकवाड यांचं भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध आणि पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध असलेलं षडयंत्र अनंता शिंदेच्या तोंडून बोलल्या गेलं.
नमस्कार, जय श्रीराम, जय महाराष्ट्र. मित्र हो, आत्ताच आपण माझ्या संदर्भात जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये कसल्याही प्रकारचं दुमत नाही, परंतु मी सर्वस्वी तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची माफी मागू इच्छितो. माझ्या गळ्यामध्ये असणारा या व्हिडिओमधील जो रुमाल आहे त्या रुमालामध्ये एका साईडला पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि दुसऱ्या साईडला आपल्या विकास कन्या श्वेताताई महाले पाटील यांचा त्या दुपट्ट्यावर फोटो होता. मी या प्रसंगी या दुपट्ट्यावर फोटो असल्यामुळं आणि माझ्या व्हिडिओमध्ये असल्यामुळं मी श्वेताताई महाले पाटील यांची मी माफी मागतो. आणि मी सगळ्यांना सांगू इच्छितो की या प्रकरणात भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नेत्याचा, कोणत्याही पदाधिकाऱ्याचा कसल्याही प्रकारचा संबंध नाही. भारतीय जनता पार्टी हा आपला जो पक्ष आहे तो एकनिष्ठ आणि सच्चा आणि काम करणारा पक्ष आहे, विकास करणारा पक्ष आहे. परंतु माझ्या संदर्भात जे घडलं ती वस्तुस्थिती मी सर्वांपर्यंत सांगितलेली आहे. या प्रकरणात खरोखरीच दुसऱ्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा कसलाही संबंध नाही आहे. मी श्वेताताई महाले पाटील यांची माफी मागतो. तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची सुद्धा माफी मागतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.